श्रोतेहो नमस्कार. आता ऐकूया डॉक्टर तुलसी भारत यांनी मराठीत अनुवादित केलेली मूळ तेलुगू कथा श्रेष्ठ कोण. चांगल्या तब्येतीचा ढेरपोट्या पोटप्पा एकदा त्याच्या जवळच्या नातेवाईकाच्या लग्नाला गेला. लग्नामध्ये लाडवाचं जेवण होतं. पोटप्पानं जेवणावर चांगलाच ताव मारला, त्यामुळं त्याला सुस्ती आली. एक चांगली जागा पाहून तो तिथं झोपी गेला. पोटप्पा गाढ झोपी गेल्यावर त्याच्या शरीरातील सर्व अवयवांनी एक सभा घेतली. प्रत्येकजण एक दुसऱ्याला आपापली अडचण सांगू लागला. प्रत्येक अवयवाला आपणच श्रेष्ठ आहोत असं वाटे. यातून कलह वाढला. सर्व अवयव आपापसात भांडू लागले. जो तो पोटाला दोष देऊ लागला. शेवटी सर्व अवयवांनी मिळून पोटावर ठपका ठेवला. पाय म्हणू लागले, आम्ही या मोठ्या शरीराचा आधार पेलतो. शाळेला, बाजाराला, कुठेही जायला आमच्याशिवाय पर्याय नसतो. शरीराला इकडून तिकडं नेतेवेळी कित्येकदा आम्ही जखमी होतो. हा पोटाचा नगारा उचलून आम्ही मेजवानीत न्यायचे आणि मेजवानीतले चांगले चांगले पदार्थ यानं फस्त करायचे नि आराम करायचा. पोटाला दुसरं काही कामच नाही. किती दिवस आम्ही हा नगारा घेऊन फिरणार? आम्ही दमलो बुवा. यापुढं हे काम अजिबात करणार नाही. हात म्हणाले, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आम्ही काही ना काही काम करत असतो. दात घासणं, केस विंचरणं, अंगावर कपडे चढवणं, खाणं पिणं, लिहिणं अशी एक ना अनेक कामं आम्हीच करतो. किती श्रम करतो आम्ही, किती कष्ट पडतात आम्हाला, ते या पोटोबाला काय माहीत. आम्ही उचलून दिलेल्या अन्नाचा घास हडप करून हा पोटोबा आनंदानं वाढतोय. हा अन्याय आम्ही किती दिवस सहन करायचा? यापुढं आम्ही हे काम करणार नाही. नंतर डोळे बोलू लागले, पायाला आम्हीच वाट दाखवतो. असं बोलणं सुरू करताच मध्येच नाक म्हणालं, हवेतील चांगला वाईट. परंतु अध्यक्ष कानांनी नाकाला मध्येच थांबवून सूचना केली की एकजण बोलत असताना दुसऱ्यानं मध्येच बोलायला सुरुवात करणं हे सभेच्या नियमात बसत नाही. आधी डोळ्यांना जे बोलायचं ते बोलू द्या. यानंतर डोळ्याने आपलं बोलणं पुढं सुरू केलं.
बऱ्याच जणांना बोलायचं आहे म्हणून थोडक्यात कथन करतो. पाय असो हात असो त्यांना आम्हीच मार्गदर्शन करतो. घर, रस्ता, शाळा, कार्यालय कुठेही जा, आमच्या मार्गदर्शनाशिवाय कुठलंच काम होत नाही. म्हणून संस्कृत भाषेत म्हटलं आहे, सर्वांगाना नयनम प्रधानम, म्हणजे सर्व अवयवात डोळे महत्त्वाचे आहेत. असं असूनही आम्हाला प्रत्यक्षात फायदे काहीच नाहीत. जेवण शोधून दाखवण्याचं काम आम्ही करतो आणि ते जेवण फस्त करण्याचं काम पोट करतं. हा अन्याय आता आम्ही सहन करणार नाही. यापुढं आम्ही काम करणार नाही. मगच कळेल आमचं महत्त्व या आळशी पोटाला. असं डोळ्यांनी जोरदार आवाजात भाषण दिलं. नंतर कान नाकाला म्हणाले, आता बोला, तुम्हाला काय बोलायचं ते. त्यावर नाक बोलू लागलं, हवेतील चांगला वाईट गंध आमच्यामुळंच कळतो. माणसाला जिवंत राहण्यासाठी रात्रंदिवस सातत्यानं होणारी श्वसनक्रिया आमच्यामार्फतच चालू राहते. पोटामध्ये जाणारं अन्न चांगलं आहे की नाही हे आम्ही ठरवतो. पोट मात्र चांगला आहार घेऊन नुसता आराम करतं. हे असंच चालू राहणार असेल तर यापुढं आम्ही आमचं काम बंद करू. नाकाचं बोलणं संपल्यावर तोंडानंही जाहीर केलं की या मोठ्या पोटाला पोसण्यासाठी अन्न चावून चावून दाढा दुखत आहेत. चर्वण करून करून खूप दमलो बुवा आम्ही. आता यापुढं काम करणार नाही. यानंतर सर्वांनी मिळून संप करण्याचा निर्णय घेतला. सर्व अवयवांच्या गोष्टी ऐकून पोटाला हसू आलं. एखाद्या महान तात्विकासारखा तो फक्त हसला. सर्व अवयवांनी संपाचा निर्णय घेऊन दोन तीन दिवस उलटले. पोटाला अन्न मिळेना, परंतु पोटापेक्षा इतर अवयवांनाच याचा त्रास जाणवू लागला. पायाला आश्चर्य वाटू लागलं की हे काय, काम करत असताना चांगलं वाटत होतं, आता एवढा अशक्तपणा का वाटतो? हात म्हणाले, आमची सुद्धा तीच अवस्था आहे. डोळे म्हणाले, आई ग, हा काय, डोळ्यांसमोर सगळीकडे अंधार दिसतो. डोळ्यांवर झापड येऊन डोळे सारखे बंद का होत आहेत? नाक म्हणालं, हे काय, आमच्या संवेदना कुठं गेल्या? चांगलं वाईट काही कळतच नाही, वास घ्यायला इच्छा नाही. तोंड म्हणालं, हे काय, जीभ कोरडी पडली आणि घसाही कोरडा पडत आहे. गालपाडं आत बसले आहेत, मोठ्यानं बोलताही येत नाही. सभाध्यक्ष कानसुद्धा म्हणाले, अरे हे काय, खूपच कमी ऐकायला येतंय.
सर्व अवयवांचं हे बोलणं ऐकल्यानंतर शांतपणानं सर्वांना उद्देशून पोट म्हणालं, मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर रागावून मत्सरानं आपापलं काम सोडलं. तुम्हाला वाटतं की मी काहीही काम करत नाही, परंतु ते तु चुकीचं आहे. तुम्ही सगळे मिळून दिलेल्या अन्नाचं मी पचन करतो. त्याच्यातील नको असलेले घटक काढून टाकून बाकी रक्तात मिसळतो. रक्तामार्फत तुम्हाला शक्ती देतो. ही सगळी कामं शांतपणे बाहेर न दिसू देता आतल्या आत करून घेतो. सगळ्यांना आपापल्या कामाचं महत्त्व आहेच. या सृष्टीतले काहीही निरर्थक नाही. सगळ्यांनी आपापलं काम चांगलं मन लावून मेहनतीनं केलं की सगळे सुखी आणि आनंदानं राहू शकतात. पोटाचं हे बोलणं ऐकून सर्व अवयव मिळून पोटाला म्हणाले, तुम्ही जे बोललात ते सगळं खरं आहे. आम्हाला चांगला धडा मिळाला. यापुढं कधीही आम्ही असं करणार नाही.